संत शिरोमणी नामदेव महाराजांच्या सहाशे चौऱ्याहत्तराव्या संजीवन सोहळ्यानिमित्त एकता शिंपी समाज बहुउद्देशीय संस्थेतर्फे आज जळगावात भव्य मिरवणूक काढण्यात आली. जळगाव शहरात संत नामदेव महाराज यांच्या समाधी सोहळ्यानिमित्त एकता शिंपी समाजाच्या वतीने संत नामदेव महाराज यांच्या प्रतिमेची भव्य मिरवणूक काढण्यात आली. संत नामदेव महाराजांची पालखी पूजन करण्यात येऊन मिरवणुकीला सुरुवात झाली. वाजत गाजत निघालेल्या या शोभायात्रामध्ये महिलांनी हातात टाळ घेऊन संत नामदेवाचा जयघोष करून नृत्य केले. तसेच फुगड्या खेळून आनंद उत्सवही साजरा केला. एकाच वेशभूषेतील महिलांनी लक्ष वेधले होते. पूर्ण शहरातून वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. मोठ्या संख्येने समाज बांधव या मिरवणुकीत सहभागी झाले होते.
संपूर्ण शिंपी समाजाचे आराध्य दैवत संत शिरोमणी नामदेव महाराज यांचा आज सहाशे चौऱ्याहत्तरवा संजीवन समाधी सोहळा आज आम्ही जळगाव शहरात एकता शिंपी समाज बहुउद्देशीय संस्था व आमच्या सर्व सहयोगी संस्थेच्या वतीने या ठिकाणी भक्तिभावाने आणि मोठ्या उत्साहात थाटामाटात या ठिकाणी साजरा करीत आहोत. संत शिरोमणी नामदेव महाराज यांनी आपल्या भागवत धर्माची पताका उत्तरेकडून पंजाबपर्यंत नेऊन ठेवलेली आहे. संत शिरोमणी नामदेव महाराज यांचं काम फार मोठ्या प्रमाणात आहे. त्यांनी समाजात कधीही भेदभाव केला नाही आणि एकात्मतेचं दर्शन त्यांनी घडवलेलं आहे. अशा थोर शिंपी समाज समाजाचे आमचे आराध्य दैवत संत शिरोमणी नामदेव महाराज यांचा आज सहाशे चौऱ्याहत्तरवा संजीवन समाधी सोहळा आम्ही या ठिकाणी साजरा करीत आहोत. या कार्यक्रम
मिरवणुकीमध्ये नेमकं काय काय वैशिष्ट्य आहे?
या कार्यक्रमाची सुरुवात भवानी मंदिर सुभाष चौक जळगाव येथून झाली. आमचे समाजाध्यक्ष चंद्रकांतजी जगताप यांच्या हस्ते सपत्नीक महालक्ष्मीचं पूजन करण्यात आलं. त्यानंतर आमचे अखिल भारतीय शिंपी समाज मध्यवर्ती संस्थेचे उपाध्यक्ष तसेच उद्योग आघाडीचे उपप्रमुख दीपकजी निकुम यांनी सपत्नीक पालखी पूजन देखील या ठिकाणी केलेलं आहे. आणि अ, त्यानंतर आमच्या सर्व महिला मंडळ या ठिकाणी एकाच साडीमध्ये साडी परिधान केलेल्यामध्ये त्यांनी आज विठ्ठलाचा गजर, टाळ मृदुंग हातात घेऊन विठ्ठलाचा गजर आणि संत नामदेवांचा गजर या ठिकाणी केलेला आहे. आज हे आमच्या या मिरवणुकीचं आणि पालखी सोहळ्याचं खास आकर्षण आज आमच्या महिला माध्यमातून या ठिकाणी दाखवण्यात आलेलं आहे. या यानंतर आमच्या सर्व संस्थेचे पदाधिकारी, उपाध्यक्ष जितेंद्रजी कापडणे, कोषाध्यक्ष प्रशांतजी कापुरे, कार्याध्यक्ष किशोरजी निकुम, आमचे संजयजी चव्हाण, मार्गदर्शक मोहन सोनवणे, श्रीराम सोनवणे, सतीश सोनवणे या ठिकाणी सर्व कार्यकर्ते अ, मेहनत घेत आहेत आणि कार्यक्रम कसा चांगला होईल याकडे आम्ही बघत आहोत. त्यानंतर आमच्या महिला अध्यक्षा सारिका शिंपी, उपाध्यक्षा भारतीताई निकुम, सचिव रेखाताई कापडणे, कार्याध्यक्ष मनीषाताई निकुम, सहसचिव वैशालीताई जाधव आणि त्यांच्या समवेत मनीषाताई कापुरे असतील. त्यानंतर घे भरारी ग्रुपच्या ज्या संचालिका आहेत ऋतुजाताई संत, त्यांचा ग्रुप देखील आज आम्हाला या ठिकाणी अ, येऊन मिळालेला आहे. त्या देखील भक्तीचा गजर या ठिकाणी करतायत. असे सर्व महिला मंडळ आणि पुरुष मंडळ आज या सगळ्या सोहळ्याचा आनंद या ठिकाणी घेत आहेत.
नाव बघून.
सुजित मुरलीधर जाधव, सचिव, एकता शिंपी समाज बहुउद्देशीय संस्था.